नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
घुग्घुस शहरातील तहसील कार्यालयाचा बेजबाबदारपणा व भोंगळपणा व धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शहरातील अमराई, टिळकनगर, बँक ऑफ इंडिया मागील वस्ती, आंबेडकर नगर, शास्त्री नगर, शालिकराम नगर, शिवनगर, गोपाल नगर, अजगर नाला परिसर येथील जवळपास 1500 ते 1800 नागरिकांच्या घरांना नोटीस देऊन मजूर, विधवा, ज्येष्ठ नागरिक, गोरगरीब व गेल्या 40-50 वर्षांपासून राहणाऱ्या नागरिकांत दहशत पसरविण्याचा प्रकार शासनाच्या वतीने करण्यात आला. नोटीस पाठवून 7 दिवसात स्वतःहून घर खाली करण्याचा अल्टिमेटम दिला व घर खाली न केल्यास घर जबरीने उठविण्याची धमकी दिली. हा नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा आणण्याचा संतप्त प्रकार असून शासन नियम हा नागरिकांच्या बाजूने असताना हा बोगसपणा तातडीने थांबवून नागरिकांना कायमस्वरूपी घरपट्टे देण्याची मागणी काँग्रेस अध्यक्ष राजू रेड्डी व काँग्रेस नेते सय्यद अनवर यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनातून दिलेली आहे. पूर्णविराम. याप्रसंगी शिष्टमंडळात काँग्रेस सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष रोशन दंतलवार, दीपक पेंदोर, सुनील पाटील व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. सुवर्ण भारत, पंकज रामटेके, सहाय्यक जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर.
नमस्कार. कुछ दिनों से घुग्घुस के अंदर में अमराई, शालिग्राम नगर, आम्बेडकर नगर, ऐसा कुछ जगहों पे घर खाली करने के लिए महसूल विभाग की तरफ से नोटिस दिया जा रहा है. देखा गया तो 2018-19 में महाराष्ट्र शासन, सर्वोच्च न्यायालय ने 2011 से पहले जो घर बसा है, उनको घर पट्टा देने का आदेश दिया गया है. एक तरह से नगर परिषद के इलेक्शन को देखते हुए कुछ लोग कोशिश कर रहे हैं कि वोट को किस तरीके पाने के लिए, लेकिन मैं घुग्घुस वासियों को, जिन जिन को नोटिस मिला, उनको आश्वस्त करना चाहता हूं, आप लोग डरने की जरूरत नहीं है, क्योंकि आप 2000 पहले, मतलब आप तो 40 साल से रहते, आपको घर को धक्का भी नहीं पहुंचेगा. कांग्रेस आपके साथ में रहेगा. हमने आज कलेक्टर साहब को अपने निवेदन दिया और जल्दी से जल्दी घुग्घुस वासी को जो नोटिस दिए, उनको घर पट्टा देने का मांग किया. धन्यवाद.
घुग्घुस शहरातील अमराई ते शास्त्रीनगर, आंबेडकर नगर, बँक ऑफ इंडियाच्या मागील वस्तीत ज्या लोकांना तहसीलदाराकडून नोटीस मिळालेला आहे की 7 दिवसाच्या आधी घर खाली करा, त्या सगळ्या लोकांना कायद्यानुसार, महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना घरपट्टे देणे हे महत्त्वाचे आहे, आवश्यक आहे आणि हा शासनाचा नियम आहे. आज काँग्रेस अध्यक्ष राजूभाऊ रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या लोकांना कायमस्वरूपी घरपट्टे द्या हा निवेदन दिलेला आहे आणि हा घरपट्टे 100% लोकांना मिळणार आहे, कारण शासन व कायदा हा नागरिकांच्या बाजूने आहे. नागरिकांना घाबरण्याची गरज नाही.